गेवराई तालुक्यातील तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पवारमळ तांडा, चाहूर तांडा व गौंडगाव तांड्याला जाणाऱ्या रस्त्यांची दुरावस्था, ग्रामस्थांचे होतायत हाल. संबंधित विभाग आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करून घेण्याची ग्रामस्थांनी मागणी केली. देशाला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष होऊन गेले तरी गेवराई तालुक्यातील अनेक तांड्यावर येण्या-जाण्यासाठी जोड रस्ते नाहीत. गेवराई मतदारसंघात दर्जेदार रस्त्यांचे जाळे विणणारे म्हणून कार्यसम्राट आमदार लक्ष्मण पवार यांची ओळख आहे. परंतु त्यांच्याच मतदारसंघातील तलवाडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पवारमळ तांडा, चाहूर तांडा, गौंडगाव तांडा या तांड्यांना येण्या-जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे मोठी कसरत करावी लागत आहे. तसेच अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या तिन्ही तांड्यांना जोडणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून 4 किलोमीटर अंतराचा रस्ता हा या पावसामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. तसेच रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. होणारा हा नाहक त्रास सहन करीत जीवघेणा प्रवास या तांड्यावरील ग्रामस्थांना करावा लागत आहे. यामुळे नागरिकातून नाराजी दिसून येत आहे. संबंधित विभाग, लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करून घेण्याची मागणी नायक युथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. नसता 20 ऑगस्ट रोजी गेवराई पंचायत समितीसमोर उपोषण करणार असल्याचा इशारा नायक युथ फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश राठोड यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.